नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटच्या प्रवासात आज आपण आणखी एक नवा विषय घेऊन आलो आहे आणि तो नवा विषय आपल्या अध्यात्म, आपलं वैदिक ज्ञान, आपल्या पूर्वजांनी दिलेलं तत्त्वज्ञान आणि त्याच्यानंतर आपलं सनातन धर्माच्या अनुषंगाने असणारी मूल पूजा किंवा मूल आराधना आणि त्याच्या केंद्रस्थानी असलेली ऊर्जा, लहरी आणि जीवाने शिवाशी बांधलेलं संधान, अशा पद्धतीचा हा विषय आहे. आणि तो विषय E is equal to MC square, E is equal to MC त्याचा वर्ग या सूत्रापासून सुरू होतो. आता ह्या सूत्रामध्ये काय सांगितलेलं आहे? ई म्हणजे काय? ई म्हणजे ENERGY, म्हणजे ऊर्जा. एम म्हणजे काय? तर ते ऑब्जेक्ट जे आहे किंवा जो घटक आहे त्याचं MASS, MASS म्हणजे वस्तुमान, आणि सी वर्ग म्हणजे सीचा जो वर्ग दिलेला आहे सी स्क्वेअर, त्याचा अर्थ आहे स्पीड ऑफ लाईटचा वर्ग म्हणजे स्क्वेअर. आता SPEED OF LIGHT काय आहे? तर 1,86,000 माइल्स पर सेकंड असा हा लाईटचा स्पीड आहे. म्हणजे E is equal to MC square असं ते सूत्र दिलं आहे. आता ईच्या ऐवजी मी ओम जर घेतला, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या, म्हणजे आपल्या भारतीय सनातन धर्म, वैदिक धर्म, हिंदू धर्म परंपरेतील ओम, ओंकार स्वरूपा, सद्गुरू समर्था, त्याच्यातला ओम जर घेतला, ओम नमो शिवाय ओम घेतला आणि ओम बरोबर MC square, Om is equal to MC square असं लिहिलं तर काय होईल? काय होईल असं नाही, Om is equal to MC स्क्वेअरच आहे. हे आपल्या पूर्वजांनी त्या काळी म्हणजे कित्येक हजारो वर्षापूर्वी नमूद करून ठेवलेलं आहे. आधुनिक विज्ञानाच्या काळात ओमच्या जागी ई आला, म्हणजे ENERGY आली. पण ओम म्हणजेच ENERGY, ओम म्हणजेच ऊर्जा. ओम म्हणजे काय? अ उ अ उ म, ओम ते COSMIC SOUND आहे, म्हणजे ब्रह्मांडातला जो एक ध्वनी आहे तर ओ म, अ उ म असा तो ध्वनी आहे. त्या लहरी आहेत, ध्वनीच्या लहरी आहेत आणि ह्याला ब्रह्मांडध्वनी म्हणतात. आणि हा साऊंड ऑफ युनिव्हर्स म्हणजे वैश्विकतेचा ध्वनी आहे, विश्वाचा ध्वनी आहे आणि हा ऊर्जेचं उद्भव आहे, सोर्स आहे, सोर्स ऑफ ENERGY असं म्हणतात. आता मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण दिलं की आपण टेप रेकॉर्डर चालवतो, गाणी वाजवतो, ते काय असतं?
त्याच्यामध्ये सुद्धा लहरी असतात. कुठंतरी कॅसेटमध्ये काहीतरी रेकॉर्ड केलेलं असतं, त्याला विद्युत भार दिलेला असतो आणि त्या विद्युत भारामुळे त्याच्यामध्ये ऊर्जेचा संचार होऊन आपल्याला ध्वनी ऐकायला येतो. म्हणजे ऊर्जेचं एका रूपातून दुसऱ्या रूपात त्याचं बदलली जाते ती ऊर्जा. आता बघा, हिंदू धर्मामध्ये आपण मृत्यू पावल्यानंतर त्या प्रेताचं अंत्यसंस्कार करतो, बरोबर आहे. त्याचं आपण दहन करतो, लाकडं आणतो, गौऱ्या आणतो आणि ते प्रेत जाळून अस्थि आणि राख असेल ती आपण नदीमध्ये वाहतो. पण प्रेत जाळताना काय होतं, वस्तुमान असतं, म्हणजे काय असतं, MASS असतं, ऑब्जेक्ट्स MASS एम. आणि ते बदलतं कशामध्ये, तर ते जाळल्यानंतर तिथं काय निर्माण होतं, आग निर्माण केलेली असते. आगीमुळे उष्णता निर्माण होते आणि आगीमुळे प्रकाशही पडतो. म्हणजे ENERGY, ENERGY म्हणजे काय, प्रकाश, आणि उष्णता म्हणजे काय, एम म्हणजे MASS, म्हणजे मृतदेहाचं MASS, आणि उरलेला आहे तो SPEED OF LIGHT, म्हणजे LIGHT चा जो वेग आहे, प्रकाशाचा जो वेग आहे, तो प्रकाश पण तिथं आहे, उष्णता पण आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांनी मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी सुद्धा किती बारीक विचार केला होता हे आपल्याला दिसतंय. उरतं ते केवळ राख आणि अस्थि जे आपण विसर्जन करतो. आता एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्व काही घटना असतील, गुणधर्म असतील, सूत्र असतील, विचार असतील, यांची जी रचना आहे ना, ती लहरींची ऊर्जा आहे. लहर म्हणजे WAVES आणि त्याची ENERGY, याच्याशिवाय ह्या विश्वामध्ये दुसरं काही नाही. उरलिया ती फक्त पोकळी, त्या पोकळीमध्ये आहे स्थितीज उर्जा, ज्याला आपण पोटेन्शियल म्हणतो. आणि जेव्हा ती वेग घेते तेव्हा ती असते कायनॅटिक ENERGY, म्हणजे गतीज ऊर्जा. स्थितीज ऊर्जा पोटेन्शियल ENERGY आणि गतीज ऊर्जा म्हणजे कायनॅटिक ENERGY. आणि ह्या ऊर्जाचंच एकामधून दुसऱ्यामध्ये बदलणं हे आपण जे म्हणतो ना की energy cannot be created or destroyed, it can be converted, तसं हे ऊर्जा एका रूपातून दुसऱ्या रूपामध्ये कन्व्हर्ट होत असते. आणि सनातन धर्म सर्वश्रेष्ठ काय आहे? कारण तो असा अब्सोल्यूट रियालिटी, अंतिम सत्य, ज्याच्याशिवाय दुसरं काहीही नाही आहे, अशा सत्याचा शोध घेऊन त्याच्यावर मानवी जीवनाची इमारत उभी करून त्यांना सुयोग्य दिशेने संचलन करून, संस्कृती देऊन, मानवी जीवनाचं उत्थापन करून जीवाची शिवाशी गाठ घालून देण्याचा मार्ग दाखवणारा आहे. म्हणून सनातन धर्म सर्वश्रेष्ठ आहे. ओम अ उ म आणि ओमची ध्यानधारणा ही मॅनिफेस्टेशन आहे. म्हणजे गॉड, परमेश्वरापर्यंत, ईश्वरापर्यंत व्हायब्रेशनच्या माध्यमातून, ध्वनी आणि लहरी आणि ऊर्जा, आत्मऊर्जेच्या माध्यमातून त्या अनादी अनंतापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग म्हणजे ओम, जो आपल्या पूर्वजांना माहीत होता. कारण त्यांनी ब्रह्मांडाला स्पर्श करायची ताकद त्याच्यामध्ये आहे हे जाणलं होतं. ओम ही ऑब्सोल्यूट रियालिटी आहे, कारण ध्वनी, ऊर्जा, लहरी यांना आरंभही नाही आणि अंतही नाही. त्या सातत्याने निरंतर चिरंजीवित्वपणे सतत चालू असतात. त्यामुळे ओम हा मंत्र आहे, ही प्रार्थना आहे. Om is equal to MC² हे पुरातन आहे. E is equal to MC² हे आताचं विज्ञानाचं सूत्र आहे. तेव्हा ओमच्या माध्यमातून शरीराद्वारे म्हणजे MASS थेट केंद्रस्थानी म्हणजे आपला आत्मा असेल त्या ठिकाणापर्यंत पोहोचवण्याचा, त्या ठिकाणाला प्रभावित करण्याचा, त्या ठिकाणाला प्रभावित करून ऊर्जा आणि लहरी याद्वारे स्पर्श करण्याचा अलौकिक साधनेचा महामंत्र किंवा अलौकिक साधनेचा गुरुमंत्र म्हणजे ओम आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मला हा अर्थ थोडक्यात समजला होता, त्याच्यावर आणखी अभ्यास करण्यासारखं खूप काही आहे, परंतु Om is equal to MC² असं एक सूत्र तुम्ही डोक्यात घ्या, तुम्ही पण अभ्यास करा, शोध घ्या ग्रंथालयामध्ये, गुगलवर शोध घ्या, गुरुजनांना विचारा, आचार्यांना विचारा, संत परंपरा आपल्याकडे लाभलेली आहे, संतांना विचारा, हरिभक्त परायण लोकांना विचारा आणि ह्याच्यातून आणखी काही शोधत राहा. मी शोध घेत असतो, मला काही सापडत असतं, तुमच्यापुढे मांडत असतो. तेव्हा ह्या नोटवर थांबतो. आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. तुम्ही पण असे विषय घेऊन या, तुमच्या अभिप्रायाशी मला अवगत करा, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. या वाटेवर असेच व्हिडिओ येत राहणार आहेत. समविचारी मित्रमैत्रिणींना जोडत राहा. माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल बटनला स्पर्श करा, नोटिफिकेशन बटनला स्पर्श करा आणि या प्रवासात सामील व्हा. तुमच्या माझ्या एकत्रीकरणाने, विचारांच्या आदानप्रदानाने हा प्रवास सुंदर होणार आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. Om is equal to MC².